जागतिक महिला दिनानिमित्त महिलांनी महिलांसाठी आयोजित केलेला महिलांचा उत्सव या निमित्त भाग्यलक्ष्मी ग्रुपचे संस्थापक अध्यक्षा सौ पूनम मयूर घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली बाईक रॅलीची आयोजन करण्यात आलं होतं मिरजेत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून बालगंधर्व नाट्यगृह मिरज येथे भव्य बाईक रॅली काढण्यात आले यावेळी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या तसेच बालगंधर्व नाट्यगृह या ठिकाणी महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले यामध्ये मेहंदी रांगोळी मेकअप सोलो अँड ड्युअल डान्स केक डेकोरेशन अशा विविध प्रकारच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या यावेळी व्यवसाय करणाऱ्या महिलांचा सत्कार करण्यात आलाय भाग्यलक्ष्मीच्या बिझनेस टीम मेंबर्सकडून त्यांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता याचे सर्व नियोजन भाग्यलक्ष्मी ग्रुपने केलं होतं प्रमुख पाहुणे म्हणून न्यू लॉ कॉलेज भारती विद्यापीठ याच्या पूर्व मुख्याध्यापिका सौ वसुंधरा पाटील आणि कोंडाबाई साळुंखे हायस्कूलच्या क्रीडा शिक्षिका सौ पूजा चव्हाण या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या यावेळी महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता संजय पाटील श्रीमती कोंडाबाई कुंडलिक साळुंखे हायस्कूलमधील फिजिकल डायरेक्टर या पदावर मी कार्यरत आहे माझी विद्यार्थिनी पूनम हिनं भाग्यलक्ष्मी वुमन्स बिझनेसमध्ये आज आठ मार्च महिला जागतिक दिनानिमित्त मुलींची रॅली बुलेटवरून बाईकवरून शिवाजी महाराजांना ज्या जिजामातांनी घडवलं अशा शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन तिथून बाईकवर बुलेटवर रॅली घेऊन आणि असा सुंदर उपक्रम है, मुली खूप शिकता आहेत पण तळागाळातील ज्या मुली आहेत त्यांना पुढं काढण्याचं काम बिझनेस वुमेन म्हणून छोटं छोटंसं का ना मेहंदी असू दे रांगोळी असू दे केक स्पर्धा असू दे डान्स असू द्या अशा याच्यातून आपले लपलेले जे गुण आहेत स्त्रियांमध्ये ते दाखवण्याचं काम सामाजिक कार्य अगदी पुन्हा हिरहिणी करते आहे तिला पुढील भविष्यासाठी हार्दिक शुभेच्छा खोडके भाग्यलक्ष्मी ग्रुपची संस्थापिका अध्यक्ष आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त आज दहा तारखेला आपण बालगंधर्व नाट्यग्रह इथे महिलांसाठी कार्यक्रम आयोजित केलेला आहे इथे विविध प्रकारच्या स्पर्धा आपण घेतलेल्या आहेत रांगोळी मेकअप कॉम्पिटिशन केक डेकोरेशन सोलो आणि ड्युअल डान्स अशा विविध प्रकारच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत त्याचप्रमाणे ज्या नवउद्योजिका आहेत ज्या व्यवसाय करू इच्छितात आणि खूप मोठं त्यांना व्हायची स्वप्न आहे अशा महिलांचा आपण सत्कार घेतो आहे आणि त्या आमच्या ज्या सक्सेसफुल बिझनेस वुमेन्स आहेत टीम मेंबर ज्या आहेत त्यांच्याच हस्ते आपण त्या सत्कार घेत घेत आहोत त्याचे कार्यक्रम आम्ही इथं आयोजन केलेला आहे आमचा उद्देश हाच आहे की घराघरात उद्योजिका तयार करणे हाच आमचा उद्देश आहे आणि त्याचाच हा एक महिलांचा उत्सव म्हणून आपण साजरा करत आहोत